महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय माजी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या निधीतून व कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नातून निमगव्हाण पुलापासून ते वैजापूरपर्यंत काँक्रिटीकरण रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून कामावर अत्याधुनिक मशिनरीसह कामगारांचा फौजफाटा काम करत असून कामाची क्वालिटी व रस्त्याचे माती परीक्षण करून काम जमिनीच्या खालच्या मातीपर्यंत खोदकाम करून सर्व जनतेच्या मनासारखे होत असताना दिसत आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांच्या कामाची विकासगंगा शहरी तसेच ग्रामीण भागात वाहत असून लवकरच निमगव्हाण गावाच्या पुलापासून ते वैजापूर रस्ता काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण होईल व महाराष्ट्र मध्य प्रदेशमधील नागरिकांना दळणवळणासाठी चांगला रस्ता निर्माण होईल. याप्रसंगी निमगव्हाण ते वैजापूर रस्त्याच्या कामाची पाहणी करताना शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा सभापती व संचालक शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.